हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता दुपारचं 2 वाजलेलं आहे. सकाळपासून ऊन होतं म्हणून आम्ही शेतात आलोय राहिलेला कांदा काढायला. आणि शेतात आल्याबरोबर पाऊस बघा सुरू झालेला आहे. आता 8 दिवसाला पाऊस सुरूच आहे. कांदा काढलेला राहिलेला कांदा काढायला आलो. सकाळपासून ऊन आहे म्हणून थोडं काढलेलं आहे, तर पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस काय शेतात येऊ नाही येऊ देना. चला, थेंब थेंब आहे, जोरात नाही म्हणून तसंच काढा लागलोय आम्ही. हां, पोरं पण आहे तिकडं. केवढं काढला असा पोरानं?
कांदा कॅरेट भरून.
कॅरेट भरून सगळं एक एक मध्ये सोडला आणि काढलाय म्हणून कॅरेट भरलाय ती. हां हां, इकडं बाबा पण आहेत, काढा लागले त्यांनी पण. बघा पोरं कॅरेट भरल्यात, मी तर एवढंच काढलेलं आहे. कोण आले बघा, आमच्या आई आलेल्या आहेत सकाळी, जरा काम होतं म्हणून आलेलं आहेत. बघा अजून कांदा एवढं एवढं आहेत, काढायचं राहिलेलं आहे. माती बघा, आणि पाऊस काही काढत ना झाले. शेतात गेल्यावर बरोबर पाऊस आला. चला आम्ही आलो परत आणि घरात. आता वाजले 5 आणि चहा तेन पिऊन बघा भांडी घासायला भांडी ठेवले बाहेर. आणि कांदा काय पाऊस काय काढूच दिलं नाही, पाऊस जरा झालं त्यामुळं तिथं राहिलेलं कांदा ते राहिलं तसंच. आणि काढलेलं कांदा बघा इकडं कोण
एक कॅरेट काढलेलं होतं ते सगळं मिळून एक कॅरेट झालं. आणि ते आई इकडं कापा लागल्यात, कापून देतो ते इकडं म्हणून. हे बघा पहिलं कापून काढलेलं कांदं वाळलेलं आहे, माती पण सगळे गेले त्याच्यावरचं. आणि बघा वातावरण संध्याकाळचं पाऊस पडून गेलेला आहे. आणि इकडं मस्त आता 8 वाजलेलं आहे, भाकरी करून झालेलं आहे. आणि चुलीवर आई येताना भुईमुगाची शेंगा आणलेलं होतं आणि ते आता भाजून द्या म्हटलेत पोरांनी सगळी, म्हणून आता भाकरी करून झालेलं आहे. मग त्या तव्यात मस्त शेंगदाणे भाजायला लागलो. भुईमुगाची शेंगा ओलं आहेत आणि भाजलेलं भुईमुगाची शेंगा मस्त लागतंय. आणि बाहेर पाऊस पण लागले, गरम गरम शेंगदाणे खायला भाजून द्या म्हटलेत. इकडं भाजायला लागलो. आई बसलेलं आहेत बोलत, सगळी बसले तिकडं बाहेर, पोरं बसलेत आत. आणि बघा ह्याने सोलून दाखवा लागल्यात, भाजलेल्या शेंगदाणे सगळी खायला लागल्यात.
आणि आई बाबा बसलेला आहेत, त्यांना पण घालून दिलेलं आहे प्लेटमध्ये, त्यांनी पण खात बसलेला आहे इकडं बाहेर. इकडं बघा, मस्त गार वारा सुटलेला आहे.
काय चाललंय पोरांनो?
शेंगा खायला लागलोय.
आणि मोबाईलवर काय लावलाय?
बाहुबली पिक्चर लावले.
पिक्चर लावलाय व्हय? इकडे बघा, पोरं शेंगदाणे खात पिक्चर बघायला लागले, बाहुबली.
हे बघा, मी खात आहे शेंगदाणे.
तुम्ही पण या खायला म्हणा का रे.
तुम्ही पण या खायला.
शेंगदाणे खायला या.
हो. मी पण शेंगदाणे खायला लागलोय. अजून स्वयंपाक बघा, भाजी आमटी करायचं आहे. भाकरी झालेलं आहे, भाकरी झालं, मग त्यावर शेंगदाणा भाजून दिलं, पोरं खायला लागल्यात. आता वाजले 8 वाजलेलं आहे. तर आता भाजी आमटी काय तर करतो, मग जेवायचं.
आणि हे आदल्या दिवशीचं आहे, म्हणजे शुक्रवारचं, गुरुवारचं आणि शुक्रवारचं आहे. आणि आज पवन जाणार आहे, आई पण जाणार आहेत. आणि सकाळी त्यांना नाश्त्याला करून दिलं आहे पोहे. आणि आता चालला आहे पवन. आता सुट्टीला आलं होतं तो, 3 नंबरचा ताईचा पोरगा आहे. आणि इकडं चाललेलं आहे. आजचा व्हिडिओ एवढंच आहे.